नमस्कार, मी लतिका. आज आपण मिक्स डाळीची भजी बनवूया आणि एकदम झटपट recipe होते. तर त्यासाठी बघा ह्या डाळी मी एकदम पाच तास भिजत घातल्या होत्या, एकत्रच भिजत घातल्या होत्या, वेगवेगळ्या काय भिजत घातल्या नव्हत्या. आणि बघा एकदम मस्त अशा भिजल्या गेल्या. त्या डाळी कोणत्या आहेत त्या, ह्याच्यामध्ये डाळ घेतलेली हरभऱ्याची डाळ घेतली बघा, मुगाची डाळ घेतली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. थोडीशी बघा ही साधारण मटकीची डाळ टाकलेली आहे. आता ही तुम्ही विचाराल की किती आहे, एक छोट्या वाटीच्या प्रमाणे एक एक वाटी अशी भिजत घातली होती. तर तुमच्याकडं किती माणसं असतील त्या प्रमाणात. तर सगळी मिळून डाळ किती आहे, ही सगळी मिळून डाळ अडीचशे ग्रॅम भिजत घातली होती. आणि स्वच्छ धुवून ह्याला एक ते दोन पाण्यानं पहिले स्वच्छ धुयाचे आणि नंतर भिजत घालायचे. आणि भिजत घातली की नाही चार ते पाच तासानंतर बघा चांगले चोळून धुवून पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटीचं प्रमाण पाहिजे तर बघा ह्या सपाट सपाट वाटी अशा डाळी होत्या ह्या सगळ्या, आणि अर्धी वाटी फक्त आपली मटकीची डाळ होती. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण डाळ काढून घेऊया. डाळ मी काढून घेतलेली आहे, आता ह्याला बारीक करून घ्यायची. आता किती बारीक करायची तुम्हाला मी केल्यानंतर दाखवते. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेला आहे अशा पद्धतीमध्ये, दाणे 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 असे बघा बारीक आहेत एकदम. बी आपण जसं मेंदूवड्याला करतो ना, एकदम बारीक नाही करायचं आपल्याला, अशा पद्धतीत करायचं आहे. आणि एकदम थोडंसं जसं हे चमचा जे घेतलेलं ना, हे दोन ते तीन चमचे मी पाणी टाकून मी फिरवून घेतलेलं आहे. आणि फिरवताना काय करायचं, असं वरची डाळ पण खाली असे सारून सारून घ्यायची, म्हणजे सगळे व्यवस्थित होतील. आता हे आपण वाडग्यात काढून घेऊया. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतला, ह्याच्यापेक्षा पण बारीक कापला तरी चालेल. आणि ह्या वाटीच्या मापाने एक सपाट वाटी जरी कांदा घेतला तरी पण चालेल. थोडीशी कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये बघा चार हिरव्या मिरच्या, थोडंसं म्हणजे दोन लसणाच्या पाकळ्या आणि एकदम थोडंसं मी आलं घेतलेलं आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या, कारण ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या होत्या. हिंग पावडर, थोडासा ओवा घेतलेला आहे बघा, जरा हातावर असं चांगला चोळायचा, नाहीतर तुम्ही जर त्या डाळीबरोबर जरी फिरवून घेतला तरी पण चालू शकतो. थोडीशी हळद. आता हे काय करायचं माहिती आहे का, एकसारखं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. होता होईल एवढं काय करायचं आपल्याला असं फेटून घ्यायचं. असं बघा चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. जे कांदे आपण टाकले होते ना असे जर थोडेसे मोकळे करून पहिले जरी घेतले तरी असे चालतात. आता ह्यात टाकायचे आपल्याला मीठ, आपण ह्यात मीठ टाकलं नव्हतं तर चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता ह्यात तुम्ही चिमूटभर सोडासुद्धा टाकू शकता खायचा. आता हे मीठ टाकल्यानंतर पण आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम असं पीठ बघा हलकं हलकं होतं, एकदम मस्त होतं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा तांदळाचं पीठ. ह्याच्या जागी तुम्ही एक चमचा चण्याच्या डाळीचं पीठ जरी टाकलं तरी पण चालेल, एकच चमचा टाकायचं अडीचशे ग्रॅमसाठी. थोडंसं जास्त जर घेतलं तर मग दोन चमचे म्हणा टाकायचं. आणि पीठ टाकल्यानंतर पण थोडंसं असं फेटून घ्यायचं. पीठ टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स केलेलं आहे, तर बनवायला घेऊया आपण. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला बघा अशा प्रकारे पकडायचे. हे बघा असं गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच आपल्याला करायचे. बघा जास्त कडक गरम नाहीये आणि भजी वगैरे करतो ना त्याला जास्त कडक गरम सुद्धा चालू शकतं. असं नाहीये की बाबा जरा जास्त गरम नको हे नको असं नाहीये. आणि ह्याच्यामध्ये बघा मी सोड्याचा वापर जरा सुद्धा केला नाही, कारण चांगलं पीठ फिटून घ्यायचं. आणि जर तुम्हाला जर पाहिजे असलं तर मग तुम्ही चिमूटभर टाकू शकता. आणि जर तुम्हाला अशाच डाळींचं जर मेंदूवडा जर पाहिजे असेल ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मिक्स डाळीचा मी तुम्हाला तसा पण मी बनवून दाखवेन.
आता जेवढे आपण कढईमध्ये बसतील ना तेवढे सोडून घेऊया. हे बघा आपाप वर येतात बघा असे चांगले. मोठ्या बर्नलचं असल्यामुळे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की गॅस आहे मीडियम, म्हणजे बारीक गॅस जर असेल का नाही तर फास्ट जरी म्हणलं तरी चालू शकतं. आणि हे फास्टवर केलं तरी चालते आणि मीडियमवर केलं तरी चालते. आता आपण हलवून घेऊया बघा असे. आता हे कशावर खायचे तर तुम्ही जेवताना सुद्धा असं जसं चपाती भाजीबरोबर खाल्ले तरी चालतात. ताटाला लावायला सुद्धा हे छान आहे. आता तुम्हाला नाश्त्यासाठी सुद्धा बघा हे जास्त तेलकट वगैरे होत नाही, ती एकदम चांगले आहे ते, कारण ही डाळीचे बनवलेले आहेत आपण, त्यामुळे चांगले आहेत. आणि मग चटण्या म्हणलं तर तुम्हाला सांगते सगळ्या प्रकारच्या चटण्या मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही कोणती पण ह्याच्यावर घेऊन खाऊ शकता. नाहीतर मग सरळ सांबर बनवायचा आणि मग तुम्ही सांबर बरोबर जरी असं हे करून जरी खाल्लं तरी पण छान लागतील. आता ह्याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. मस्त बघा असे फ्राय झालेले आहेत, असा छान असा कलर आलेला आहे. तर ह्या पिठामध्ये बघा तुम्ही कढीपत्ता पण ताजा कढीपत्ता काय करायचं छोटे छोटे तुकडे करून टाकले तरी चालतील आणि त्याच्याबरोबर एक चमचा सफेद तीळ जरी तुम्ही टाकले तरी चालतील. खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, प्लीज recipe बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर अशी बघा एक वाडगं घेतले आणि त्याच्यावर मी अशी चाळण घेतलेली आहे, त्यात काढायचं. आता तुम्हाला दिसत असेल मी समोर समोर काढलेलं आहे बघा की तेलकट बिलकुल होत नाही, तर एकदम मोकळे मोकळे असे छान असे होतात आणि चवीला पण छान लागतात. आता कसं आपण दिवाळीचं आपण करत करत थोडंफार तरी खातो, तर आपल्याला असं काहीतरी झणझणीत करून खायला असं आवडतात. हे काढले तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते, एक तर गरम आहे. हे बघा आतपर्यंत जाळीदार असे मस्त होतात आणि चवीला एक नंबर होतात. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.